नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण सध्या Marathi typing जी आहे त्याची आपण सिरीज पाहत आहोत आणि त्या सिरीजचा हा आपला दुसरा व्हिडिओ आहे. ओके, मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मागचा जो आपण एकच व्हिडिओ आत्तापर्यंत पाहिलेला आहे मराठी सिरीजचा, त्याच्यामध्ये आपण जी काही पहिली रो आहे म्हणजेच आपली मिडल रो, म्हणजेच त्याला काय म्हणतात ते होम रो, ती आपण पाहिली होती. त्याची आपण थोडी रिव्हिजन करून घेऊया. त्यामध्ये आपण कोणते कोणते शब्द पाहिले होते? आपली जी बोटं होती ती कुठे आपण ठेवली होती? एस, त्यानंतर डी, त्यानंतर एफ आणि जी. आणि इकडचा जो उजवा हात आहे त्याची आपण बोटं कुठून ठेवली होती? हा जो सिंगल इन्व्हर्टेड कॉमा आहे, सिंगल इन्व्हर्टेड कॉमा, त्यानंतर सेमिकॉलन एल के याच्यावर. ओके, पुन्हा single inverted comma, semicolon L आणि के. आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने आपण काय दिला होता? स्पेस दिला होता. ओके, एकदा आपण रिव्हिजन करून घेऊया. तुम्हाला कम्प्युटर स्क्रीनवर तो जो काही लेसन आहे तो तुम्हाला दिसेल. म्हणजेच काय होता, पहिले मात्रा, त्यानंतर स्पेस, त्यानंतर क, स्पेस, नंतर पहिली विलांटी, स्पेस आणि त्याच्यानंतर तुमचा होता ह आणि स्पेस. ओके, आणि उजव्या हाताच्या बोटाने आपल्याला टाईप करायचं होतं करंगळीने अर्धा श, त्यानंतर य, य नंतर तुमचा आहे स आणि त्यानंतर होतं एक आपला काना. ओके, आणि स्पेस. हा जो काही आहे तो आपला काय होता, पहिला लेसन होता. आता आपला लेसन नंबर आहे 2, म्हणजे लेसन नंबर दुसरा. तर ह्या लेसन नंबरमध्ये तुम्हाला कोणते दोन एक्स्ट्रा शब्द टाईप करायचे आहेत लक्षात असू द्या. हे शब्द तुमचे सेम असणार आहेत, म्हणजे एस, डी, एफ आणि जी. ओके, एक शब्द तुम्हाला एक एक्स्ट्रा ॲड करायचा आहे, म्हणजे तो कोणता आहे, एच. यावर आपली दुसरी विलांटी येते या शब्दावर. ओके, हां, तर मग तुम्हाला मी लेसन कायम लक्षात ठेवू द्या. होम रो ही जी आहे ना, म्हणजे ए पासून जे चालू होतं तिला म्हणतात ते होम रो. तर मग तुमची जी बोटं आहेत ती नेहमी कुठे असायला हवेत, तुमच्या होम रोवरच तुमची जी काही बोटं आहेत ती तुमची असायला हवं. भले तुम्ही इकडचे जरी शब्द जरी टाईप जरी केले तरीसुद्धा तुमची जी काही बोटं आहेत ती रिटर्न कुठे यायला पाहिजेत, होम रोवर. हा नियम फक्त टाईप करताना तुम्ही लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला जर नियम जर माहिती जर नसतील तर मी इंग्लिशची जी काही सिरीज या अगोदर जी काही बनवलेली आहे तुमच्यासाठी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही ती पाहून घ्या. त्या व्हिडिओजमध्ये मी सुद्धा तुम्हाला हे जे काही टायपिंगचे जे काही रूल्स आहेत ते तुम्हाला मी सांगितलेले आहेत. ओके, तर मग आपण आता आपला मराठीचा जो काही पुढचा जो लेसन आहे तो आपण स्टार्ट करूया. ओके, मी पुन्हा मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलं होतं, एंटर करायचं जर असेल तर तुम्हाला करंगळीने एंटर करायचे आणि कुठे यायचे, खाली यायचे. ओके, आता याच्यामध्ये हा जो पहिला लेसन आहे तो माझा टाईप करून झालेला आहे. मला दुसरा लेसन टाईप करायचे. आता हे जे काही सिलेक्ट आहे आपल्या कम्प्युटर याच्यावर जे काही मी टाईप केलेलं आहे पहिला लेसन, हा मला काय करायचं आहे, डिलीट करायचं आहे. तर मग डिलीट करायचं जर असेल तर तुम्ही बॅकस्पेसने पण त्याला डिलीट करू शकता. पण जर तुम्हाला एकदमच जर सगळं जर डिलीट करायचं जर असेल तर इथे शॉर्टकट की आहे बघा, कंट्रोल आणि ए. ओके, हा एकत्र प्रेस करायचे, कंट्रोल ए म्हणजेच काय, ऑल सिलेक्ट. हे बघा सगळं सिलेक्ट झालेलं आहे आणि आपल्या कीबोर्डवर बटन आहे डिलीट. याने काय करायचे, तुम्ही हे डिलीट बटन प्रेस करायचे की आपला जो काही मॅटर होता तो पूर्ण काय झालेला आहे, डिलीट झालेला आहे. पण पुन्हा आपलं जी साईज आहे ती चेंज झालेली आहे. तर मग मी साईज काय करते, वाढवून घेते, म्हणजे तुम्हाला जी स्क्रीन जी आहे ती तुम्हाला व्यवस्थित दिसेल. हे बघा आता मी टाईप करते म्हणजे मोठं दिसतं. पुन्हा मी बॅकस्पेस केला की तो काय होणार, डिलीट होणार. आता आपला दुसरा लेसन आपण जो आहे तो स्टार्ट करूया. दुसरा लेसन स्टार्ट करण्याच्या अगोदर एक मी तुम्हाला नियम सांगेन. टायपिंगचा तो नियम आहे जो इंग्लिशसाठी पण लागू होतो आणि मराठीसाठी सुद्धा सेम जो नियम आहे तो तुम्हाला लागू होतो. ओके, आता आपण इथून टाईप केलं म्हणजे इथून मात्रापासून आपण हे आपल्या अशी बोटं ठेवलेली आहेत. आता ह्याच बोटाने तुम्हाला हे जे काही आहे हे बटन जे आहे ते तुम्हाला प्रेस करायचे. मग जेव्हा तुम्ही ह्या बोटाने हे बटन जेव्हा प्रेस करता तेव्हा हेच फक्त बोट उचललं गेलं पाहिजे. ओके, मग आता हे बटन तुम्हाला प्रेस करण्यासाठी तुम्हाला ही तीन बोटं उचलायची गरज नाही आहे, म्हणजे ती उचलायचीच नाही आहेत. हा नियम मात्र लक्षात ठेवा. ओके, ती कुठे पाहिजेत, इथेच. ही जी तीन बोटं जी आहेत ही हा सोडून ही जी तीन बोटं आहेत ती तुमची इथेच असायला हवी, फक्त हे बोट तुमचं उचलणार. मग सेम नियम इकडे सुद्धा लागू होतो उजव्या हाताला. आपण इथे बोटं जी आहेत ती ठेवलेली आहेत. मग आता इकडनं ह्या बोटाने जर मला हे बटन जर प्रेस जर करायचं आहे तर मग आपली ही इकडची जी बोटं आहेत ती उचलायची नाही आहेत. ओके, हा आपला दुसरा लेसनचा नियम आहे. चला तर मग आता आपण स्टार्ट करूया. पहिलं जे आहे ते काय येणार आपला मात्रा, त्यानंतर स्पेस, नंतर क स्पेस, त्यानंतर पहिली वेलांटी स्पेस, त्यानंतर ह स्पेस आणि पुन्हा हे बघा हे बोट मला उचलायचे, मग मी प्रेस करणार आहे दुसरी वेलांटी आणि मग स्पेस. ओके, हे झालं इकडचं. त्यानंतर इकडनं आता आपण सुरुवात करणार आहोत अर्धा श, त्यानंतर य स्पेस दिला, त्यानंतर आपला येणार स, त्यानंतर स्पेस दिला, नंतर येणार आपला काना, काना आणि मग स्पेस दिला आणि ह्या बोटाने आपल्याला जे प्रेस करायचे. ओके, तर मग जे प्रेस करता असताना इकडची बोटं उचलायची नाही, ती तिथेच ठेवायची आणि मग जेवर आपलं काय येतं र आणि मग स्पेस. ओके, तुम्हाला समजलं असेल. पुन्हा मी एंटर देऊन खालच्या लाईनवर येते आणि तो जो लेसन आहे तो तुम्हाला काय करते मी पुन्हा एकदा जो आहे तो टाईप करून दाखवते. ओके, हां, पुन्हा इथे बोटं ठेवली, नंतर येतो मात्रा, स्पेस, क, स्पेस, पहिली सॉरी पुन्हा एकदा काढते, एक बटन पुन्हा माझ्याकडनं प्रेस झालेला आहे. पहिल्यांदा येतो मात्रा, त्यानंतर स्पेस, त्याच्यानंतर येतो क, स्पेस, नंतर येते विलांटी, स्पेस, नंतर येतो ह, स्पेस आणि इथलं इथे येणार तुमची दुसरी विलांटी आणि मग स्पेस. ओके, त्यानंतर उजवा हात आपला श, अर्धा श, त्यानंतर य, स्पेस, स, स्पेस, त्यानंतर काना, स्पेस आणि इकडचं बोट त्याच्यावर येतो आपला र, स्पेस. ओके, तुम्हाला समजलं असेल हा जो लेसन आहे तो. जसं मी पहिल्या लेसनसाठी तुम्हाला काही शब्द दिले होते ते सुद्धा मी या लेसनसाठी सुद्धा देणार आहे, कारण नुसता लेसन टाईप करून आपलं होणार नाही आहे, तर त्याच्यासाठी लागणारे जे काही शब्द आहेत किंवा त्यासाठी लागणारे जे काही वाक्य आहेत ते सुद्धा आपल्याला टाईप करणं महत्त्वाचे आहेत. ओके, आणि पुन्हा एकदा सांगेल, जसं मी तुम्हाला पहिला लेसन जो आहे तो तुम्हाला 3 तास प्रॅक्टिस करायला सांगितलं होतं, तसंच हा सुद्धा दुसरा लेसन जो आहे तो सुद्धा तुम्हाला 3 तास प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे तो व्यवस्थित कव्हर होऊन जाईल. ओके, तर मग आता याच्यासाठी तुम्हाला लागणारे जे काही शब्द आहेत ते मी तुम्हाला सांगते. याच्यामध्ये जे काही आहे ते तुम्हाला कोणते शब्द आहेत, सोपे सोपे शब्द असतात, ते काही कठीण नसतात ते. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, पहिला शब्द आहे ही, म्हणजे ह आहे आणि त्याला दुसरी वेलांटी दिलेली आहे. त्याच्यानंतर आहे काही, कहर, हाराकारी, की, केसरी, करारी, सोयरीक, री, सी, सारे काही, हरिहर. हे जे काही शब्द आहेत ते तुम्हाला काय करायचे, एक शब्द म्हणजे ही हा जो शब्द आहे तो तुम्हाला 4 ओळी टाईप करायचा आहे. काही हा जो शब्द आहे तो सुद्धा तुम्हाला काय करायचे, 4 ओळी टाईप करायचे. असे हे सगळे 4-4 ओळी टाईप करून झाल्यानंतर तुम्हाला काही खाली वाक्य दिलेले आहेत. एक वाक्य तुम्हाला काय करायचं आहे, 5 वेळा टाईप करायचं आहे. म्हणजे जसं सही करा हे वाक्य तुम्ही किती वेळा टाईप करणार आहे, 5 वेळा. हे काय रे हे वाक्य तुम्ही किती वेळा करणार आहेत, 5 वेळा तुम्ही टाईप करणार आहेत. तुम्हाला काय करायचे, हे जे मी तुम्हाला वाक्य देते किंवा हे काही शब्द देते त्याचं तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि ते वाक्य जे आहे त्यांची तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस करा. तेव्हाच जसं मी तुम्हाला सांगते, म्हणजे जसं आपला सध्या सिरीज चालू आहे की 10 दिवसामध्ये मी तुमचा जो काही मराठी टायपिंग जो आहे तो तुम्हाला कव्हर करून देणार आहे, पण ते तसं कव्हर होणार नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः टायपिंग करत नाही आहेत, म्हणजे स्वतः त्याची प्रॅक्टिस करत नाही आहे. ओके, आता आपण पुन्हा जो काही आहे तो आपला तिसरा जो काही लेसन आहे त्या लेसनमध्ये आपण भेटणार आहोत. तोपर्यंत तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस करा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.